नमस्कार मित्रांनो, मी इथे आता मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर आहे. आज गुरुवार, मी दर गुरुवारी केंद्रात जातो दर्शनाला स्वामी समर्थांच्या. आज इथे अलीकडे थांबलेला असताना रस्त्यामध्येच माझ्या गाडीची चेन पडली आणि मनात आलं की स्वामींचं दर्शन होईल का नाही, पण दरवेळेस काही ना काहीतरी कारण असंच होतं आणि स्वामी समर्थ कोणाला कोणाला तरी पाठवतात मदतीला माझ्या. दरवेळेस असा प्रकार कधीतरी झालेला आहे, कधी गरज लागली तर स्वामी समर्थ धावून येतात. आणि असंच अचानक रस्त्यात मी गाडी ढकलत असताना एक व्यक्ती जवळ आला आणि तो म्हणाला की तुम्ही 2 मिनटं थांबा, मी चेन लावून देतो. त्यांनी चेन फक्त हात लावला, वरी केली आणि ते म्हणला की गाडी मागं घ्या आणि चेन बसली ती. मला आज वाटलं होतं की स्वामींचं दर्शन होईल का नाही आणि ते स्वामींचं दर्शन झालं. मी आज हा पहिला ब्लॉग म्हणून टाकणार आहे हा. मी आता सध्या रस्त्यावर त्या जिथं गाडी बंद पडली होती तिथं चालू आहे वापस आणि आता मी फ्लॅटवर जातोय. स्वामींचं दर्शन अतिशय मनसोक्त झालं आणि जप वगैरे सुद्धा झाला. मी याच्या पुढं केंद्रातला व्हिडिओसुद्धा जोडणार आहे. विश्वास श्रद्धा असेल तर प्रत्येक गोष्ट पूर्णत्वास जाते, याचा आज परत एकदा मला अनुभव आला. सकारात्मक लहरी आणि मॅनिफेस्टेशन जे आता सध्या लोक म्हणतात सकारात्मक विचार करा, त्याचं खरंच योग्य उदाहरण आज माझ्यासोबत घडलं. श्री स्वामी समर्थ.